आपले घर हे आपल्यासाठी एक सुखी जागा असते, जिथे आपल्याला सुखाचा वेळ मिळतो. मग हे घर छोटे असो किंवा मोठे, पण ते आपण नीटनेटके, स्वच्छ व प्रसन्न ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. पण अचानक आपल्याकडे कोणी पाहुणे आले की केव्हा केव्हा आपले घर अनक्लीन किंवा अस्ताव्यस्त वाटते, कारण आपल्याला घरात काही गोष्टी क्लीन नसतात. कारण आपण क्लिनिंगची सवय करतो, पण ते आठवड्यातून एकदा एक दिवस निवडून मग ते करतो. सो आपलं घर कोणतेही पाहुणे आल्यानंतर नेहमी स्वच्छ वाटावं किंवा खूप छान वाटावं, छान दिसावं. जास्त नाही पण रोज थोडा थोडा अर्धा तास लागेल असं सगळं क्लिनिंग करून आपण आपल्या घराला एकदम छान आणि एकदम सुंदर करायचं. आणि यासाठी आपल्या अंगी काही सवयी असल्या पाहिजेत. त्या सवयी कोणत्या ह्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात. पहिली चांगली सवय म्हणजे मेकिंग the bed. सकाळी उठल्यानंतर आपण आपला बेड हा नेहमी क्लीन केला पाहिजे, कारण आपण रात्रीचं त्याच्यावरती आराम करतो, रात्रीची धूळ किंवा दिवसभरसुद्धा त्याच्यावरती धूळ राहते. मग सकाळी उठल्यानंतर आपलं काही बेडशीट असेल, ब्लँकेट असेल किंवा पिलोज वगैरे जे काही असतील ते व्यवस्थित नीटनेटके ठेवून, जमलं तर त्याच्यावरती व्यवस्थित ते झाडून झटकून अगदी क्लीन करायचं. कारण प्रत्येकाचंच जास्त टाईम हा बेडवरतीच असतो, जसा की माझा. त्याच्यानंतर दुसरी चांगली सवय म्हणजे बेड आवरल्यानंतर त्याच्या आसपासचा झाडू लावून घ्यायचा, म्हणजेच बेडरूम व्यवस्थित क्लीन करायचं. तसंच आपण पूर्ण घरही नेहमीच क्लीन करतो, पण आपण बेडवरतून जो कचरा किंवा काही धूळ, जशी की आत्ता माझ्या बेडवरतून निघालेली आहे, तशीच काही धूळ वगैरे असेल तर ती व्यवस्थित झाडून व क्लीन करून घ्यायची. तिसरी चांगली सवय म्हणजे एंट्रन्स क्लिनिंग, म्हणजे आपला मेन डोअर, जिथून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येते किंवा देव वगैरे येतात असं म्हणतात, मग ते व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. कारण आपला मेन डोअर हा सगळ्यात इम्पॉर्टंट असतो. आपण तिथून एंट्री किंवा आऊट आपण तिथूनच करतो, आपण ते रोज यूज करतो आणि मग तिथे धूळ वगैरे असणं हे बरोबर नाही. त्याच्यामुळे आपण डेली किंवा सकाळ किंवा संध्याकाळी एक टाईम तरी हे झाडलोट केलीच पाहिजे. त्याच्यानंतर चौथी चांगली सवय म्हणजे बाथरूम क्लिनिंग, की कारण आपण सकाळ किंवा संध्याकाळी ज्या टायमिंगला आपल्याला फ्रेश वगैरे व्हायचं असेल किंवा सकाळची अंघोळ किंवा कपडे धुणे, ज्यांच्याकडं मशीन नसेल त्यांचे कपडे वगैरे हे बाथरूममध्येच असतात. त्याच्यामुळे बाथरूम हे आपलं नेहमीच हायजीन म्हणजेच क्लीन असायला हवं, कारण नेहमी पाण्याच्या ठिकाणी हे जास्त जंतू वगैरे असतात. तर आपण हे रोज नाही पण किमान 2 दिवसानंतर किंवा आठवड्यातून एकदा हे आपण व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. खरं तर बाथरूम हे डेलीच क्लीन केलं पाहिजे, म्हणजे मी तर करते ज्या टायमिंगला मला वेळ मिळतो, पण जर आपल्याला जर तेवढंही पॉसिबल नसेल तर किमान 2-3 दिवसातून एकदा बाथरूम हे व्यवस्थित क्लीन केलं पाहिजे. म्हणजेच तिथं निरमा किंवा कोणतेही आपण लिक्विड यूज करतो वॉशरूमचं, ते टाकून व्यवस्थित ब्रशनं जर व्यवस्थित घासून घेतलं तर ते छान क्लीन राहतं. त्याच्यानंतर आपण ज्या बकेट यूज करतो, म्हणजेच आंघोळीसाठी किंवा जो मग्गा यूज करतो, कपडे धुण्यासाठी जो टब यूज करतो, तोसुद्धा त्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी आपण बाथरूम क्लीन करणार आहे त्या दिवशी तोसुद्धा घासून घ्यायचा, व्यवस्थित क्लीन करायचा. कारण क्षार आमच्या इथं तर क्षार असतातच, तुमच्या इथेही असतील, कारण पाण्यामध्ये प्रत्येक वेळेस क्षार असतात. मग ते क्षारचे पांढरे पांढरे डाग पाण्याचे पडतात, मग ते ठीक नाही वाटत. त्याच्यापेक्षा आपण ते 2 ते 3 दिवसातून जर क्लीन केलं तर ते ठीकच. त्याच्यानंतर चांगली सवय अजून म्हणजे आपले वॉश बेसिंग. आपल्या वॉश बेसिंगची तर खूप अतूट नातं असतं असं मी म्हणते, कारण म्हणजे मी तर 5-5 मिनटाला तिथं तोंड धुवायला जाते. मग तिथं आपण तेही व्यवस्थित क्लीनच केलं पाहिजे ना. हा ठीक आहे, आपण जास्त तिथं यूज नाही करत, पण तरीही आपण वॉश बेसिंग व्यवस्थित तेही तिथं हँडवॉश तर आपण करतोच, मग वॉश बेसिंगसुद्धा आपण क्लीन केलं पाहिजे. आणि हे वॉश बेसिंग आपण सकाळी ब्रश करता करता जरी क्लीन केलं तरीही ठीकच, कारण नंतर आपल्याला एक्स्ट्रा टाईम नको काढायला. त्याच्यामुळे वॉश बेसिंग क्लीन करणं हे रेग्युलरली पाहिजे किंवा 2-3 दिवसानंतर जरी केलं तरी चांगलंच आहे. त्याच्यानंतरची चांगली सवय म्हणजे wash your clothes everyday, म्हणजेच आपले कपडे. आपले कपडे हे आपण रोज डेली धुतलेच पाहिजेत. कधी कधी आपल्याला कंटाळा येतो की नाही आज नको उद्या धुवेन, किंवा मशीन जर आपण यूज करत असेल तर आपण प्रत्येक टायमिंगला वेगवेगळे कपडे लावतो, म्हणजेच कधी व्हाईट कलरचे किंवा कधी आपले रेग्युलर यूजचे, कधी आपण बाहेर जाताना यूज करतो ते. तर असं आपण नेहमी करतो, पण तरीही आपण आपले कपडे हे रोज वॉश केले पाहिजेत, कारण ते जर आपण तसेच ओले ठेवले किंवा तसेच जर आपण ठेवले तर त्याच्यातून खराब वाससुद्धा येऊ शकतो किंवा कधीकधी त्याच्यातून फंगल किंवा बुरशीसुद्धा तयार होऊ शकते. त्याच्यामुळे आपले कपडे हे आपण डेली रुटीनमध्ये वॉश केलेच पाहिजेत. त्याच्यानंतरची पुढची चांगली सवय म्हणजे clean your floor everyday, म्हणजेच आपली फरशी. आपण कितीही 2 माणसं असो किंवा 3 माणसं असो किंवा घरामध्ये कितीही माणसं असली तरीही आपण म्हणतो की माझी फरशी जास्त खराब होत नाही, पण तसं नसतं. जास्त करून तर जंतू आपल्या फरशीवरच असतात. त्याच्यामुळे रोज नाही किंवा अल्टरनेट डे म्हणजे एक दिवस सोडून तरी आपण आपल्या घरातील फ्लोअर हा क्लीन केला पाहिजे. तर गाईज, मी माझ्या मते तर असं समजते की या काही सवयी जर आपल्या घरामध्ये असतील तर आपण ना नेहमी आपलं घर ना खूप छान क्लीन ठेवू शकतो. त्याच्यानंतरची चांगली सवय म्हणजे आपलं डस्टबिन किंवा आपला मॉप. आता ह्याच्यामध्ये मी डस्टबिनमध्येच मॉप घेतलेला होता, कारण मी दोन्हीही वॉश करून बाहेर आले होते. तर ना हा मॉपसुद्धा ना आपण असं बाथरूममध्ये वगैरे ना असाच लटकवून नाही कधी ठेवायचा, कारण त्याच्यामध्ये सुद्धा ना बुरशी येते किंवा ते कुजून ना त्याचासुद्धा वास येऊ शकतो किंवा तेही लवकर खराब होऊ शकतं. त्याच्यासाठी ना व्यवस्थित ना तेही वॉश करून ना चांगल्या कडक उन्हामध्ये तेही सुकत ठेवायचं आणि आपलं डस्टबिन तेही व्यवस्थित क्लिनिंग करून ठेवायचं.